नमस्कार मंडळी, आता माझ्यावर लागलेल्या खोट्या आरोपामुळे मी 15 दिवस जेलामध्ये होतो. जेलातून बाहेर आलो, त्यानंतर इलेक्शनच्या कामात लागलो. आता या दोन गोष्टीमुळे, जेलामुळे आणि इलेक्शनच्या कामामुळे मी आपलं दुकान लावू शकलो नाही कितीतरी दिवस. तर आता मी माझं दुकान लावलेलं आहे, तुम्ही बघू शकता. चांगले चांगले कानातले आमच्याकडे अवेलेबल आहे, पायपट्ट्या अवेलेबल आहे, गळ्यातले अवेलेबल आहे, हँडबॅग, पर्स आणि या साईडला क्रॉकरीचं सामान आहे थोड्या प्रमाणात. क्लचर आहे, कंगवे आहे, चाय गाळ्या चाळण्या अवेलेबल आहे, लायटर आहे आणि चिमटे आहे. तुम्हाला लागलं तर चाकू वगैरे अवेलेबल आहे. आपले घरगुती जे आवश्यक वस्तू आहे त्या सर्व आमच्या दुकानामध्ये अवेलेबल आहे. आणि याचा पूर्ण पत्ता आहे इकडे या साईडला जाजू चौक आहे, त्याच्या समोर बघितलं तर शाळा आहे, 7 नंबर शाळा, आणि या बाजूला मातृपीठ आहे. आणि हे जे गेट आहे समोरचं, हे तहसीलच्या मागचं गेट आहे. तर या गेट समोरच आपली दुकान लागलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि या साईडला रेड क्रॉस ऑफिस आहे. तर ज्यांना ज्यांना मला भेटायचं आहे किंवा कुठलीही खरेदी करायची आहे तर त्यांनी माझ्या दुकानाला भेट देऊ शकता. सृष्टी इमिटेशन ज्वेलरी बघू शकता, इथे नाव दिलेलं आहे सृष्टी इमिटेशन ज्वेलरी. या प्रकारचे एक छोटस दुकान मी चालू केलेलं आहे, तर नक्कीच येऊन भेट द्यावी अशी माझी सर्वांना हात जोडून नम्र विनंती. धन्यवाद.